बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजप सरकारच्या धोरणांवर जोरदार हल्ला चढवत या सरकारला लाज कशी वाटत नाही अशी टीका केली आहे आणि 5 तारखेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास 6 तारखेपासून जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा दिला. आताच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांच्या तिपटीने आत्महत्यामध्ये वाढ झाली आहे. आता 302 कलम कोणावर लावायचं याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावं असं त्या म्हणाल्या.
शेतकऱ्याचे संपूर्ण कर्ज माफ व्हावे, दौंड शहराला पूर्ण दाबाने स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा, शेती पंपांचे संपूर्ण वीज बिल माफ व्हावे, शेतीमालाला हमी भाव मिळावा, चारा छावण्या तत्काळ सुरू कराव्यात, खडकवासला कॅनलच्या पाण्याचे योग्य नियोजन व्हावे अशा विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने दौंड येथील तहसील कचेरीवर खासदार सुप्रिया सुळे आणि माजी आमदार रमेश थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली धडक मोर्चा काढण्यात आला. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजप सरकारच्या धोरणांवर जोरदार हल्ला चढवत या सरकारला लाज कशी वाटत नाही अशी टीका केली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भाषणामध्ये माजी आमदार रमेश थोरात यांनी साहेब एकदा माफ करा, पुन्हा अशी चूक होणार नाही असे शेतकऱ्यांनी फ्लेक्स लावून आपण या सरकारवर किती नाराज आहे असे दाखवत असल्याचे सांगितले. सुप्रिया सुळे यांनी आपल्या भाषणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा जोरदार समाचार घेत आत्ताच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांच्या तिप्पट आत्महत्या झाल्या, आता 302 कलम कुणावर लावायचे याचे उत्तर द्या असा प्रश्न उपस्थित केला. मराठवाडा दौऱ्यानंतर मी एक पत्र मुख्यमंत्र्यांना आणि एक पत्र देशाच्या पंतप्रधानांना लिहिले. पंतप्रधानांनी पोहोचही दिली आणि दुःखही ऐकून घेतले, परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मात्र माझ्या पत्राची पोहोचही दिली नाही आणि 3 आठवडे झाले तरी वेळही दिला नाही. आणि लातूरला दररोज 5 कोटी लिटर पाणी लागते, दुष्काळात 2.5 कोटी लिटर पाण्याची गरज असताना फक्त 7 लाख लिटर पाणी देऊन दुष्काळावर मदत केल्याची जाहिरात करतायत अशी टीकाही त्यांनी केली.
पंतप्रधान पोच देऊ शकतो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एका खासदाराच्या पत्राला. आणि मी काय नोकरी मागत नव्हते ना बिल्डरचा FSI मागत होते. मी काय मागत होते? शेतकऱ्यांसाठी न्याय मागत होते. ते एवढंच पत्र आहे, एवढंही त्या माणसाने करू नये. एवढे पत्रकार आहेत, पत्रकारांनी विचारावं, रोज बातम्या करतात, त्यांचंही खरं कौतुक केलं पाहिजे. दुष्काळ जेवढा टीव्हीवर दिसतो त्याच्या पत्र 10 पटीने आहे. आत्ताच मी इथे येत असताना सकाळी वैशालीताई, मी, आप्पा, आप्पासाहेब आम्ही सगळे गाडीतून येत होतो. गाडीत एक जाहिरात लागली रेडिओवर. काय होती जाहिरात? लाज वाटली पाहिजे आप्पा या सरकारला.
दुष्काळात केलेली सरकारनी कामं याची जाहिरात केली, म्हणजे असा घाणेरडापणा मी तर माझ्या आयुष्यात केला नाही, मी तरी केला नसता. तुम्ही केली असता का? उपकार करताय का आमच्यावर दुष्काळात आम्हाला मदत करताय? ती जाहिरात केली आणि जाहिरातीत काय सांगितलं? लातूरला ट्रेन पाठवली, 60 लाख लिटर पाणी पोचवलं. लातूरची थोडी माहिती मी तिथे जाऊन आले, राहून आले म्हणून तुम्हाला सांगते. लातूरची पाण्याची गरज ही 5 कोटी लिटर दिवसाची आहे. किती? 5 कोटी लिटर. दुष्काळ असताना किती लिटर द्यायची असते? 2.5 कोटी लिटर द्यायची असते. हे सरकार किती लिटर देत आहे? 60 लाख लिटर. सगळे पत्रकार आहेत, त्यांनी पण ट्रेन दाखवली, ट्रेनचा फोटो पण बघितला, आम्ही पण ट्रेन बघितली लातूरला गेले तेव्हा. तुम्ही विचार करा, 5 कोटी लिटर गरज आहे, दुष्काळ म्हणून 2.5 कोटी लिटर, सरकार देत आहे 60 लाख लिटर. म्हणजे काही हिशोबच नाही. जाहिरात फक्त करणार, ट्रेन आली ट्रेन आली, हा बागुलबू आहे, हा येतोय येतोय येतोय. पण खरंच लातूरमध्ये प्रश्न सुटलाय का? आणि एकट्या लातूरमध्ये बीडचं कोण करणार, उस्मानाबादचं कोण करणार, अंबेजोगाईमध्ये हीच परिस्थिती आहे. फक्त लातूर शहराची एक पब्लिसिटी केली की यांना सगळ्यांना वाटतंय काम झालं.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करताना मोदी हे प्रचारासाठी 40 वेळा राज्यात येतात, पण दुष्काळ पडल्यावर एकदाही येत नाहीत आणि पाकिस्तानात अचानक जाऊन मात्र भेटी घेतात, यावर दुःख व्यक्त केले.
की मोदी साहेब 40 वेळा आले होते प्रचारासाठी. किती वेळा? 40 वेळा महाराष्ट्रात प्रचारासाठी ते स्वतः येऊन गेले. दुष्काळ पडल्यापासून किती वेळा आले हो? एकदा तरी आले का? आणि असं नाही की दिल्लीत काय फार मोठं काम चाललंय, बाकीच्या तर राज्यात जातात, वेस्ट बेंगॉलला गेले का नाही, केरळाला गेले का नाही? केरळाला रस्त्यात जाताना आपलं मराठवाडा लागतं का नाही? थांबू शकत होते का नाही? अफगाणिस्तानवरून भारतात येताना पाकिस्तानला चहा प्यायला गेले, गेले का नाही नवाज शरीफकडे? आणि आम्हाला काय म्हणायचे, आपलं सरकार असताना पाकिस्तानाशी बोलू नका, बिर्याणी खाताय तिथे माणसं जगतायत. मला सुषमा स्वराजांचं भाषण आठवते, वो एक मारेंगे तो हम 100 मारेंगे. मला त्यांना विचारायचंय, 100 मारायचं तर सोडा, चहा पिणं तर बंद करा. असं विमान स्वतःचं येऊन केरळात प्रचाराला जाताना काय 5 मिनिटं मराठवाड्यात थांबू शकले नसेल, कशासाठी आम्हाला ते यायला हवे? की एखादा मोठा नेता आला तर यंत्रणा हलते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जबाबदारीने तुम्ही मला सांगा, जेव्हा लातूरचा भूकंप झाला तुमच्यापैकी सगळ्या ज्येष्ठांना आठवत असेल,
रावसाहेब दानवेंच्या वक्तव्यावर खरपूस समाचार घेताना रावसाहेब दानवे यांच्यावर आपण संपूर्ण माहिती गोळा करून केस करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
दौंड तालुक्यात आले, दौंडला माफ झाले म्हणजे बँकेला झाले का लोकांना झाले? पैसे कुठे आले? अकाउंट कुणाच्या झालं? आप्पांच्या बँकेच्या का तुमच्या स्वतःच्या? शेतकऱ्याला पैसे मिळाले.
अकाउंटवर जमा झाले, आप्पांच्या बँकेत नाही जमा झाले, बरोबर नक्की? महाराष्ट्राचे भाजपचे अध्यक्ष आहेत, तुम्हाला कोणाला फारशी माहिती नसते, दिल्लीत पण कोणी त्यांना ओळखत नाही, त्यांचं नाव रावसाहेब दानवे. हा, ते दिसतात कधीतरी टीव्हीवर. रावसाहेब दानवेंनी एक भाषण दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये संसदेत काय केलं की कर्जमाफी केल्यामुळे बँकांनी इतके पैसे खाल्ले की शेतकऱ्यांना ते मिळाले नाही. हे खरं आहे का नाही मला सांगा. आणि त्याचं उत्तर या देशाच्या कृषी मंत्र्यांनी आम्हाला उत्तर देताना सांगितलं की रावसाहेब दानवे ऐसा बोल रहा है की महाराष्ट्र में कर्ज माफी हो गई. तुमच्यापेक्षा माझं हिंदी थोडं चांगलं आहे, आपलं थोडं थोडंसं, फार नाही. कर्ज माफी जब हुई उसके बाद सारा पैसा बैंक खा गई, किसान को कुछ नहीं मिला, असं ते बोलले. तर जर तुमचं म्हणणं खरं असेल आणि शेतकरी म्हणत असतील तर मी आता रावसाहेब दानवेवर केस करणार आहे की या देशामध्ये खोटं बोललेलं चालणार नाही. आम्ही ऐकू, चौकशी आपण करायला लावूया एकतर. आणि मला रावसाहेब दानवेंना नम्रपणे सांगायचंय की जेव्हा विधानं पार्लमेंटमध्ये करतात जबाबदारीने करा. जर भाजपच्या अध्यक्षाचं मत असं असेल की कर्जमाफी करू नये, याचं स्पष्टीकरण रावसाहेब दानवेंनी द्यावं की कर्जमाफी तुम्ही करणार का नाही. आणि समजा एक मिनिट समजून चाला की आपल्या काही बायकांनी गडबड केली असेल तर ती तुम्ही नीट करा ना. आमचं म्हणणं आहे भाजप एकदम स्वच्छ आहेत ना.
सुप्रिया सुळे यांनी विविध मागण्यांचे पत्र तहसीलदार उत्तमराव दिघे यांना दिले. यावेळी दौंडचे माजी आमदार आणि जिल्हा बँकेचे विद्यमान अध्यक्ष रमेश थोरात, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप कंद, वैशाली नागवडे, राणीताई शेळके, जालिंदर कामटे, मानसिंग पाचुंदरकर, आप्पासो पवार, महेश भागवत, तत्वशील शितोळे, आनंद थोरात, हाजी सोहेल खान, बादशाहभाई शेख, गुरमुख नारंग, नितीन दोरगे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांची उत्तरे दिली आहेत.
आणि महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची जी परिस्थिती आहे ह्याच्यात येणाऱ्या अडचणी, पूर्ण कर्जमाफी ही झालीच पाहिजे. शिक्षणाचा जो प्रश्न आहे मुलांचा तो असेल, नीड असेल, किंवा आज शेतकरी जो अडचणीत आला आहे त्याची विजेच्या बिलाचा प्रश्न असेल, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, आणि आमची चारा छावणीची जी मागणी आहे याच्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे सरकारच्या विरोधात.
आपण आत्ता भाषणामध्ये उल्लेख केलात की रावसाहेब दानवेंनी असं विधान केलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्यामुळं बँकांनी पैसे खाल्ले, याच्यात किती तथ्य आहे?
पार्लमेंटमध्ये
असेल तर आपण बोललात की त्यांच्यावर केस करणार, तुमची भूमिका काय राहणार?
नाही नाही आता नाही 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 माझी भूमिका एवढीच आहे की या देशाचे कृषी मंत्री श्री राधा मोहन सिंग यांनी यांच्या भाषणात असं सांगितलं की रावसाहेब दानवे असं असं त्यांना म्हणाले. मी त्याचं स्पष्टीकरण आप्पांना एवढ्यासाठीच मागितलं कारण का आप्पा त्यांच्या भाषणात म्हणाले की दौंड तालुक्यात 160 कोटी रुपयाची कर्जमाफी झाली आहे आणि तुम्ही पण बघितलं शेतकरी म्हणतोय डायरेक्टली कर्जमाफी झालेली, त्याच्यामुळे असं कुठलंही चुकीचं काम दौंड तालुक्यात आणि ह्या बँकेत तर झालेलं नाही. त्यामुळे बिहारमधल्या एका नेत्याचं ही चुकीची माहिती जी दिली असेल त्या सरकारने इन्क्वायरी करावी. जर चुकीचं काम झालं असेल तर त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. पण जे चांगले काम करत असतील आणि कर्जमाफी ज्या शेतकऱ्यांना मदत म्हणून झाली असेल त्यांच्याबद्दल खोटा प्रचार जर एका सत्तेत असलेल्या पार्टीचा अध्यक्ष करत असेल ते खरंच दुर्दैव आहे. आणि जर आमच्याकडून चुका झाल्या असतील तर त्या नीट करायचा त्यांना अधिकार आहे. त्यांनी कर्जमाफी करावी, त्यांच्या पद्धतीने करावी जर त्यांना असेल. पण खोटं नाटक शेतकऱ्यांची आणि आपल्या राज्याची बदनामी हे करणं हे किती शहाणपणाचं ह्याच्यात मला खरंच चिंता वाटते. आणि मला वाईट वाटलं की महाराष्ट्रातला एक जबाबदार खासदार हे असं विधायक महाराष्ट्राच्या विरोधात करतो याचं मला दुःख वाटलं.
प्रतिनिधी Abbas Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Daund.